दाखल होत असताना पाहायला मिळते. मोरेवाडी संघाकडे मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्या अनेक स्पर्धा त्यांच्या माध्यमातून देखील आपण पाहत आलोय. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण पाहतोय मोरेचीवाडी हा संघ, हा गाव अतिशय लहान आहे परंतु कर्जत तालुक्यामध्ये महान आहे. कारण की नाही अगदी आपण पाहतोय मित्रांनो, रबर बॉल क्रिकेट स्पर्धा देखील या गावामध्ये सातत्याने त्या विभागामध्ये पहिल्यांदा भरवली गेली ती म्हणजे मोरेवाडी क्रिकेट संघानं. कारण की निश्चित आपण पाहत आलोय आतापर्यंत. यावेळेस जाऊया KUSHIVALI हा एक दिग्गज संघ, त्यांच्या माध्यमातून मोरेवाडी कर्जत विपक्षी अंबरनाथ या दोन दिग्गज संघांच्या माध्यमातून एक मोठी लढत. दीपक भगत गोलंदाजी मार्कवरती तयार. पहिला चेंडू म्हणजे यास किडनी फेल, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे जाहिरात. पहिला चेंडू आला गेलाय, तिथे मात्र प्रयत्न केले, प्रयत्न कमी राहिले. दिलीप भगतचे चेंडू रिलीज करण्या अगोदर सावरला. सुरेश आहे स्ट्राईक एंड वरती. पहिला चेंडू गंडिया बॉल, गोंदिया बॉल, डॉट बॉल, निर्धाव चेंडू, शेंडी पोड्या बॉल, डॉट बॉल, निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जातो. दिलीप भगत च्या माध्यमातून एक चांगली कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पहा, रिप्लाय मध्ये पाहू शकाल जसा बॉल चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडीशी जागा बनवली होती. यावेळी चांगला फटका समोरच्या दिशेला, बघता बघता बॉल सीमारेषेच्या बाहेर, बॉल निघून चाललाय सुरेश पाटीलच्या बॅटमध्ये चौकार. आमचे पंच पोहोचले, त्यामुळे बाकीच्यांनी फक्त आयोजक आपण संपर्क साधा, बाकीचे सर्व बाजूला व्हा, आयोजक येतील तिथे.
कमजोर मर्दावानी हा फटकार मारला कसून षटकार, मर्दावानी हा फटकार.
मर्दावानी हा फटकार.
प्राइज म्हणजे काय माहित आहे का, दाना टिकून कोंबड्या झुंजवणं म्हणजे बक्षीस लावणं. सेम कार्यक्रम 500 रुपयाचा कॅश प्राइज आहे विकेट हॅट्रिक साठी. कॅश प्राइज जर लावायचं झालं तर खरा एका विकेटवरती लावायला पाहिजे माझ्या मते, तर खरं बक्षीस दाते आणि दानशूर, अन्यथा फुकाट अगदी आपण पाहतोय मीठ टाकून चव घेणं याला अर्थ नाहीये. एका विकेटसाठी कॅश प्राइज लावा म्हणजे काहीतरी शोभेल. चौकार आला गेलाय, आपण पाहिला पहिला चेंडू डॉट आला, त्यानंतर दुसऱ्या बॉलवरती चौकार आला.
यावेळी समोरच्या दिशेला पुन्हा एकदा मिड ऑफला क्षेत्ररक्षक नव्हता, लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे, बॉल पर्यंत पोहोचलाय, चांगलं क्षेत्ररक्षण झालं, प्रचंड वेग झाला, विकेट किपर तोपर्यंत पाहिला तर बेडूक सापा फिल्डिंग. तरपड तरपड काय सांगायचं, त्यांची तरपड झाली, पण इकडे जनरेटर वाल्याच्या किडण्या फेल झाल्या फार भयानक कार्यक्रम. पडदा खोलल्याबरोबर काय सांगायचं, शांताराम कांताराम सगळं जमा झालं. तुमच्या लवकर किडण्या बंद करा, नाही तिकडे आमच्या किडण्या फेल व्हायच्या. समोरच्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा खाली क्षेत्र, क्षेत्ररक्षक बॉल मागे धावतो, एकदा वेगानं कंप्लीट झाली, एकच धाव आणि एका धावेच्या मदतीने आता मात्र संघाची टोटल धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल. जाऊन पोहोचले ती म्हणजे 6 धावा. चांगली कामगिरी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये दोन्ही टीमच्या दरम्यान संघर्ष पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे आपण पाहतो कधी बेंड बाजा तर कधी आपण पाहतो मॅच बाजा. रामदास डीजे ज्यांच्या माध्यमातून चांगलं संगीत, गोलंदाज तयार. यावेळेस समोरच्या दिशेला येऊन खेळण्याचा प्रयत्न, यावेळेस मात्र बॉल हवेत, उंची गाठले, लांबी कमी आणि तिथे मात्र टिपला जाईल, विकेटचं पतन, फलंदाज होईल बाद. पहिला धक्का टीम मोरेवाडी. तिसऱ्या पंचांची मागणी, पंचाने रिव्ह्यू घेतला गेलाय. यस, कारण की पंचांकडे ती क्षमता आहे आणि पंचांकडे ती नियमावली आहे. पंच जरूर त्यांच्यापर्यंत जोपर्यंत निर्णय येईल तोपर्यंत डिसिजन घेऊ शकतील. Wicket, OUT gone, wicket, फलंदाज होईल बाद.
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये गौतम दाखल होतोय. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय चांगला झेल कॅरी केलाय. क्षेत्ररक्षक आपण तिथे पाहिला असेल, अनिल कमालीचा क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आपलातून झेल, कुशिवली टीमचा स्टार खेळाडू ज्याला झेल नाईटची स्पर्धा कशी खेळायची हे सांगत असताना आपल्याला पाहायला मिळालं आपल्या कामगिरीमध्ये. पाहू शकाल पुन्हा एकदा गोलंदाज तयार. यावेळेस हो इथे बघता बघता पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. संघाची टोटल धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे एका गड्याच्या मोबदल्यात मोरेवाडी टीम 6 धावा. प्रति षटकामागे 5 मिनिटाचा अवधी आहे. 3 षटकं 15 मिनिटात कंप्लीट करायचे आहेत. 4.75 मिनिटं तुम्ही घेतलेले आहेत पहिल्या षटकामध्ये, याची नोंद घ्यायची आहे. त्यामध्ये आमचे टाइम आउटर तुम्हाला विनंती आहे, टाइम आउटर तुम्ही टाइम फक्त तिथे देखील पुश करा, कुठे जिथे फलंदाज बाद होते तिथे, नाहीतर लगातार 7-12 चालू ठेवू नका धीरज यास, नाहीतर तुमच्या 7-12 देखील, कारण आम्हाला सगळे बाजून सगळे दरवाजे माहीत आहेत. त्यामुळे तुम्ही टाइम तिथे पुश करा, जिथे फलंदाज बाद होईल तिथे देखील पुश करा. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. 6 धावा धावफलकावरती आहेत मोरेवाडी. एका गड्याच्या मोबदल्यात 6 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस हो कमालीचा फटका आणि बघता बघता बॉल मात्र यावेळेस निघून चालाय. लाल चुना मलता मागो दिजन कहान टोका बेकार. यावेळेस सीमारेषा पार, चौकार 4 धावा. याला पहिले षटक आपलातून राहिलं होतं, परंतु दुसऱ्या षटकामध्ये पहिल्याच बॉलवरती चौकार ठोकलाय. इथे रमेश ज्याला आपण पाहतोय. आखूड टप्प्याचा चेंडू तिथे मात्र काय सांगायचं, विकेट किपरलाच काय कळला नाही, बॉल कुणका आला आणि कुणका गेला, काय सांगायचं, डोळा निघला तर काय येरा यो नको झाली आहे तर यास भयानक. आता काय बॉल सुटल्यावर कोण 17 कारण दाई तो हात दाईल काय, करांगलेला लागला काय आणि कुणका लागला काय. जरूर यावेळेस आपण पाहिला इथे लेग बायची एक सिंगल येईल आणि सिंगलच्या सहाय्याने संघाची टोटल 11 धावा धावफलकावरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा समीर गोलंदाजी मार्कवरती तयार, परंतु स्ट्राईक होते गौतम. आखूड टप्प्याचा चेंडू होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटवरती चेंडू येऊ शकला नाही आणि तिथे मात्र हा चेंडू डॉट. समीरच्या माध्यमातून चांगला चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जातोय. अगदी आपण पाहिलं असेल समीर एक कुशिवली टीमचा स्टार खेळाडू गोलंदाजी करत असताना मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी, 3 चेंडू टाकले गेलेत.
समोरच्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न, पण काय सांगायचं भयानक कार्यक्रम, भयानक बॅट्समनचे काय सांगायचं, बॅटीला बॉल ठोकत नाही. हेरा काय झालाय काय नाही, भूत जमलाय का खई जमलाय का हेड जमले, उतारा करा तिकडे खांडीला नेमा. 5 मिरच्या 5 बिबो नका आणू आणि एक कोंबडा आणा, मात्र तो माझं का द्या. अशा पद्धतीने आपण पाहिलं असेल चांगली गोलंदाजी राहिली. 2 चेंडू शिल्लक आहेत. याच भयानक कार्यक्रम. भोकरापेक्षा चिकूट सोन्याला बाजार कमी आणि समीरला जास्त. भयानक याला सांगतात दुसरा परिणाम म्हणजे चॅटिंगचा परिणाम. अशी कार्यक्रमी म्हणजे चॅटिंगची कार्यक्रमी, कारण की 12 वाजल्यानंतर भलाई भयानक चॅटिंग वाला गडी निघता बाहेर. 11 वाजेपर्यंत पबजी आणि 12 नंतर चॅटिंग. 11 धावा धावफलकावरती आहेत, एक गडी गमावलाय. पुन्हा एकदा गोलंदाज समीर तयार, गोलंदाजी ट्रॅकवर स्ट्राईक एंड वरती गौतम आहे. आतापर्यंत 3 बॉल खाला कापसा सकाट. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, मिड ऑफला क्षेत्ररक्षक बेकार, नाही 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 तू वाकूच नको. काय सांगायचं कव्हर दे, काय सांगायचं ते मिड ऑफच्या क्षेत्ररक्षकाची याला कमरेचा मणी सटकलाय का काय झालाय, नाहीतर ठोका खेळ्या का आणून बिनून. षटक क्रमांक आपण पाहतो इथे 2 षटकांचा खेळ समाप्त झाला. संघाची टोटल धावफलकावर जाऊन पोहोचले एका गड्याच्या मोबाईलला 13 धावा. डीजे रामदास. जरी डीजे आमचा चालू राहिला तरी तुम्हाला 30 सेकंदाच्या आतमध्ये पहिला चेंडू टाकणं फार महत्वाचं आहे. इथे यावेळेस चेंडू हवेत खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल मागे आलाय दिलीप, परंतु तिथे मात्र एकदा वेगानं कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न केलाय. बघता बघता आपण पाहिलं असेल इथे मात्र निश्चित आपण पाहिलं असेल 2 धावा इथे वेगानं कंप्लीट होतील. पहिल्या फेरीमधील आपण पाहिलं असेल श्री गणेश सारमाळ संघाला मिळाले बाय, बाकीच्या 4ला मिळालाय बाप्या. तिथे मात्र केली जाते एन्जॉय. यस जाऊया आता इथे पहिल्या चेंडूवरती 2 धावा येत असताना 15 धावा धावफलकावरती. भरत पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती परत पंचकडे अपील आणि यावेळेस मात्र अपील स्वीकारत असताना इथे विकेटचं पतन, म्हणजे बाजी टेस, पण काय सांगायचं आहे आलनी. फलंदाज बाद Ramesh back to the dugout.
गमावलाय तो म्हणजे टीम मोरेवाडी क्रिकेट संघानं. फलंदाज होतोय बाद, कारण की मेन पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय विनायक गोरे, क्रिकेट मधला शहनशाह, आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन अंबरनाथ आणि अंबरनाथ तालुक्यातले एक स्टार खेळाडू, सातत्याने ओपन टेनिस क्रिकेट देखील त्यानं गाजवले. आज क्रिकेटचा अनुभव पंचांच्या भूमिकेत त्यांना आपण पाहतोय. इथे मात्र LB4च्या विकेट, फलंदाज रमेश होतो बाद. रमेश बाद झाला. उमेश मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळतो. षटक क्रमांक 3 चालू आहे. तिसऱ्या षटकामध्ये 2 चेंडू टाकले गेलेत, अजूनही 4 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. भरत गोलंदाजी मार्क होते तयार. भरत कशा प्रकारची कामगिरी करणार या मॅच मध्ये? दाबून मारलाय, खोतून मारलाय, फिल्डर मात्र वाकून वाकून आलाय. एक रन मात्र ओके में thank you. सुरळीत दुसरीचा प्रयत्न, धावाची संधी, डेंजर यांना बास बेकार बास. काय सांगायचं, असा कार्यक्रम झाला म्हणजे माहित आहे का काय, जाबाई बोला सासऱ्याला पोरा झाली 16, एक सांगतो त्या मला मुळा, दुसरा सांगतो खाऊ करत त्याला. शम कार्यक्रम. 2 धावा घेतल्या, तिसरीचा जेला जेला तर तिकून वरून भोशाड्या मिळाल्या. पुन्हा एकदा काय नाही किपर आता परत गाड फक्त सेफ्टी लावायचा, आता याला तोंडाला द्यायला लागल. बरात बरा होतेचा बॉल धरताना जर काय बॉल सुटला ना तर मोर्चा 2 यातला योग तर खडायचा. एकंदरीत आपण पाहतो कुठेतरी विकेट किपर थोडस नियंत्रण चुकतोय. नियंत्रण चुकत असताना अशा प्रकारे जर म्हटलं तर अशी आठवण होते म्हणजे हळदीची, मग तो कवडे अडचणात आणि कवडे खोपड्यात राहू. ओके मग thank you. इथे डॉट बॉल, पुढचा चेंडू पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. काय सांगायचं, आउट दे का आता पारीकडे याची पळत नाही. याच घस बा चेपता चेपता भयानक कार्यक्रम. आहा, ज्याची बायको मुखी तो सगळ्यात सुखी, लफडी किती करा. फलंदाज बाद, आउट आहे, आउट आहे. तुम्ही काल रेखता रे, मग माईक तुमच्याकडे जा ना, तुम्ही 7-12 ओपन करा ना. यस, आम्ही बॉला मगीच जाणार, आम्ही नंतर पंचाक येणार. यस जरूर, आमच्या मोर डिस्प्ले आहे. यस, तुम्ही खऱ्या खोट्या कानपट्या जाऊ नका, आणि तर तुमच्या 7-12 रविवारी आमच्या हातात आहेत. जरूर अगदी आपण पाहतोय विकेट.
यावेळेस पुन्हा एकदा अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, बॅटवरती चेंडू आला नाही. षटक क्रमांक बघता बघता 3 षटकांचा खेळ समाप्त. संघाची टोटल 4 गड्याच्या मोबदल्यात 17 धावा. संगीत ऐकायला मिळालं मित्रांनो. टेनिस बॉल क्रिकेट मधला तर पनवेल विभागामधील टेनिस बॉलचं क्रिकेट म्हणजे खऱ्या अर्थाने सर्वात उंचीचं क्रिकेट, कारण की निश्चित नाईटच्या स्पर्धा सर्वात जास्त जर कुठे होत असेल तर पनवेल तालुक्यामध्ये आहे. आणि निश्चित तिथलं चांगलं संगीत आम्हाला ऐकायला मिळालं आमच्या डीजे ऑपरेटर रामदास यांच्या माध्यमातून, त्यांचं कौतुक करावं लागेल. अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक तिथे 30 सर्कलमध्ये क्षेत्ररक्षण चांगलं झालं. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये इथे हाताळलं जातं. मनोजच्या माध्यमातून पहिला चेंडू तर डॉट आला गेलाय. 14 अगदी 17 धावा धावफलकावरती असताना 4 गडी गमावले गेलेत आणि चौथ्या षटकामधला पहिला चेंडू इथे डॉट आला गेलाय. या डावामधील 5 चेंडूचा खेळ उर्वरित जो मात्र शिल्लक आहे. स्ट्राईक एंड होती नरेश, ज्याला आपण पाहत आलोय, अगदी एक चेंडू खेळलाय. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, सगळा कार्यक्रम करा पण विकेट किपरचा बोतडा कुठं फाटलाय त्या एरा. आता परत मला वाटतं 4 बॉल तर त्यांना असंच कार्यक्रम चापाचापीचा केला. काय सांगायचं, रात आंधळा लागला का काय झाला एरा त्याला. एकंदरीत आपण पाहू शकाल 2 चेंडू इथे डॉट आले गेलेत. 17 धावा इथे धावफलकावरती आहेत. पुन्हा एकदा यावेळेस समोर येऊन खेळण्याचा प्रयत्न, स्टेप आउट करून खेचलाय. एकदा वेगानं कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न नाकारला जातं, एकच धाव, दुसरीचा प्रयत्न, धावाची संधी आणि यावेळेस मात्र इथे फलंदाज होईल बाद. दुसरीच्या प्रयत्नात अजून एक विकेट. ते दुसरीच्या प्रयत्नात विकेट मात्र इथे पाहायला मिळाली. अशा पद्धतीने एका धावेच्या मधून 18 धावा धावफलकावरती आहेत. त्यानंतर आपण पाहू शकाल नवीन फलंदाज रवी इथे मैदानात दाखल. चला स्पीडअप घ्या. 30 सेकंदाच्या आतमध्ये नवीन फलंदाज खेळपट्टीवर दाखल होणं अनिवार्य आहे. जास्तचा वेळ जर खर्च केला, 30 सेकंद जर आपण एक्स्ट्रा घेतले तर आपण इथे न खेळता, चेंडू न खेळता बाद घोषित केला जाईल, याची दक्षता आपण घ्यायची.
इथे फटका हवेत, उंची भरपूर आहे, लांबी कमी, क्षेत्ररक्षक बॉल खाली आणि यावेळी डाऊन the ground टिपला असेल, विकेटचं पतन, अजून एक धक्का. बस बेकार काम. शेम जिल्ह्याबरोबर काय सांगायचं, गंमत दायली पण गंमत मध्ये जम्मत झाली आणि पहिल्याच बॉल वरती back to the dugout. Vivek Shelar सातन जर पाहिला भिवंडी टेनिस क्रिकेटचा एक स्टार खेळाडू. आता यावेळेस आपण पाहतो लेदर क्रिकेटमध्ये या खेळाडूनं प्रवेश केला गेलाय. सातत्याने जर पाहिलं सराव प्रॅक्टिसमध्ये मुंबई इंडियन्स संघाच्या माध्यमातून त्याला आपण पाहिलं असेल मागच्या वर्षामध्ये लेदर बॉल क्रिकेटमध्ये. परंतु अगदी आपण पाहतो यावेळेस देखील मित्रांनो टेनिस बॉल क्रिकेटला अनेक जण भरपूर नावं देत होती, परंतु यावेळेस आपण पाहिलं तर निश्चित टेनिस बॉल क्रिकेट काय आहे हे मात्र निश्चित आपण पाहिलं असेल ISPL या स्पर्धेच्या माध्यमातून. इथे मात्र आपण पाहिलं असेल तर निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये आपल्याला यावेळेस पोहताना पाहायला मिळाला. अशा पद्धतीने आपण पाहतो पहिला डाव इथे समाप्त होतोय. पहिल्या डावामध्ये 18 धावा, 6 गड्याच्या मोबदल्यात टीम मोरेवाडी डीजे रामदास. एका साईडनं संजय नगर आणि त्यांच्या विरुद्ध पोखरवाडी. संजय नगर टीमचे कॅप्टन आणि टीम पोखरवाडी टीमचे कॅप्टन टॉस करण्यासाठी रिपोर्टिंग करा लगेच. चला पोखरवाडी टीमचे कॅप्टन आणि संजय नगर टीमचे कॅप्टन मैदानाच्या आतमध्ये आपल्याला सामना पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे 24 चेंडू आणि 24 चेंडूमध्ये 19 धावांची गरज पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत टॉस साठी संजय नगर टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत. पोखरवाडी टीमचे कॅप्टन, पोखरवाडी टीम आपले कॅप्टन पाठवा लगेच. विलंब कुठल्याही टीमला करून द्यायचा नाहीये. जास्तचा वेळ जर आपण खर्च केला तर तुम्हाला पॅनल्टी घ्यावी लागेल. या स्पर्धेमध्ये मागच्या वर्षामध्ये आपण पाहिले असेल एका एका षटकाची पॅनल्टी घ्यावी लागली आहे. म्हणजे कुठल्याच टीमला मात्र इथे मुभा नाहीये. आणि मागच्या वर्षामध्ये एका षटकाची पॅनल्टी मला वाटतं लागली होती ती म्हणजेच दोऱ्याचा पाडा या टीमला, रिद्धी सिद्धी दोऱ्याचा पाडा या टीमला एका षटकाची पेनल्टी घ्यावी लागली होती. त्यामुळे असं नाही की तू सामन्यामध्ये उशीर झाला म्हणून पेनल्टी, तुम्ही टॉस साठी देखील लेट आला तर तरी देखील तुम्हाला पेनल्टी घ्यावी लागेल, याची दक्षता आणि नोंद घ्यायची. चला, पोखरवाडी टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत, संजयनगर टीमचे कॅप्टन देखील उपस्थित आहेत. तिथे टॉस केला जातो, आपण टॉस का बॉस मध्ये पिंपळोली टीमचा स्टार खेळाडू योगेश यांच्या माध्यमातून टॉस केला जातोय, स्क्रीनवरती आपण पाहू शकाल. टॉस संपन्न झालाय. संजयनगर टीमनं टॉस जिंकला, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारला. बॅटिंगसाठी पोखरवाडी टीमला इन्व्हाइट केलं गेलंय. मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी दाखल होत असताना दिलीप भगत आणि त्याच्या साथीला महेश भगत, दोन भगत दाखल. तर तिसरा अंगारा कोण आणणार? इनफॅक्ट प्लेयर्स म्हणून आपण फक्त 12वा खेळाडू घेऊ शकता, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा खेळाडू घेऊ शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. इम्पॅक्ट प्लेअर आपण जरूर घेऊ शकता, आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा किंवा जेव्हा गरज असेल तेव्हा, परंतु तो 12वा खेळाडू व्यतिरिक्त कुणी घेऊ शकत नाही. कुशिवली टीम अंबरनाथ तालुक्यातील एक 10-10 संघ, तर एका साईडनं कर्जत तालुक्यामधील 10-10 संघ मोरेवाडी. 24 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी आहे दिलीप भगत आणि महेश भगत ही जोडी आपण पाहतो, परंतु स्ट्राईक मध्ये स्टार खेळाडू दिलीप भगत आपल्या स्वतःच्या नावाचा आणि स्वतःच्या गावाचा झेंडा रोवण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय दिलीप भगत. यावेळेस पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती बस देखताय जिलेबी और मागताय भजिया. बॉल वन बाउन्स, सीमा 5-4. काय सांगायचं आहे, इथे पहिल्याच बॉलवरती झेल ड्रॉप, आणि असा झेल ड्रॉप म्हणजे पटलेला आयटम दुसऱ्याला पटवून देणं. चांगला झेल होता, झेल मात्र इथे ड्रॉप होत असताना 4 धावा. संघाचं खातं ओपन झालंय. इथे मात्र पाहावं लागेल उमेश गोलंदाजी मार्क होती तयार होईल.
उमेश नाहीये तिथे, मात्र सुरेश आहे. 12वा खेळाडू कदाचित चुकला असेल. सुरेश आहे गोलंदाजी मार्कवरती आणि इथे मात्र अशा पद्धतीने आपण पाहिलं असेल चांगली कामगिरी पाहायला मिळाली. इथे मात्र विकेट, फलंदाज बाद. वेगळे असतात जरूर. अगदी आपण पाहतोय दुसऱ्या बॉलवरती लगेचच मात्र दिलीप भगतला माघारी पाठवलं गेलं. इथे नवीन फलंदाज समीर भगत. सगळं बघतच आहात का? अंगार कोण कोण आघात पाहावं लागेल. सुरेशनं पहिल्या बॉलवरती थोडीशी चांगली गोलंदाजी केली, परंतु क्षेत्ररक्षकांनी साथ दिली नाही, कारण की क्षेत्ररक्षकांनी झेल ड्रॉप केला होता. नाही नाही नाही, तू मारूच नको, कालच बदलापूरवरून ऍडमिट करून आणलाय बॉल. काय सांगायचं आहे, जेल्या जेल्या करीत कुचकन. जरूर आपण पाहिलं असेल इथे डॉट बॉल आला गेलाय. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला गेलाय सुरेश च्या माध्यमातून. स्ट्राईक मध्ये समीर भगत तयार. यावेळेस हो बेकार, खाली टोपणावर मुंडी, हा शॉट तारी मारी सरकारी बेकार चौकार. करंट बरोबर लागला डीजे वाल्याला का? आमचा तुकाराम शेटला आतापर्यंत मुळे झाला, आता खालतं बसच नव्हतं, आता खालतं बसलेला उठलाय. अक्रॉस लाईन पुन्हा एकदा यावेळी देखील बेकार, यावेळी देखील खोक्यात खोका, माचीचा खोका, डेंजर मारला फटका, पाहायचा आहे तर नेमका कुठे डोका, बेकार चौकार. आणि संघाची टोटल 12 धावा. थांबा थांबा, जाहिरात आली, जाहिरात, थांबा. हा हा, काय सांगायचं आहे. जरूर अगदी आपण पाहिलं असेल कुठेतरी चेंडू रिलीज करण्या अगोदर फलंदाजांनी सांगलं माझी डावी किडनी उडायला लागली, शांताबाईला पकड. शेवटचा बॉल शिल्लक आहे, 12 धावा तर जोडल्या गेलेत. स्ट्राईक मध्ये समीर आहे, पुन्हा एकदा तयार होतोय. प्रचंड वेग, बास. एक काम करा, याला उद्या सकाळच्या आहे ना मस्तपैकी आवड द्या काहीतरी. ढेंगपटीतून सुळसुळीत पुळपुळीत व्हाईट प्लस 4 अशा धावा म्हणजे 5 हंड 5 तटे 5 ताटा 5 चमचे कन्यादान.
बायकर मान म्हणून ज्याची ओळख आहे केतनजी म्हात्रे, त्यांचं संगीत ऐकलं आणि इथे फटका मात्र मॅच कंप्लीट होत असताना ठोकलाय. Big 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 high blast षटकार. मॅच इथे झाल्या, हा सामना जिंकलाय कुशिवली क्रिकेट संघानं. Hard luck team Morewadi.
असे.
कुठेही पहा, कुठेही दपा, तुम्हाला चांगले चेपले जात आहेत आमचे कॅमेरावाले. अगदी रामदास पहा, कॅमेरावाले हलू नका. या माणसाची अशी ओळख आहे, जिथे कमी तिथे आम्ही. रातच्या हळदीला कोणी कमी आलं तरी वाजवायला पुढे आम्ही. कुठे खेळायला संघ अडचणीत आला तरी पुढे आम्ही. मॅच अडचणीत आली तरी पुढे आम्ही. जेवण वाढायला आलो तरी पुढे आम्ही. रामदास. आणि इथे खऱ्या अर्थाने त्याच्या घरपट्ट्या झाकून ठेवल्या काय आणि माझ्या ओपन केल्या काय, कॅमेऱ्यावाल्या शेना त्यांना बेकार परत मला चेपला. यास जरूर तुमचा आभारी आहे, धन्यवाद. परंतु मॅन ऑफ the match कडे आपण वळत आहोत. मॅन ऑफ the match अगदी आपण पाहतोय. यस, भरत, ज्यानं षटक कमालीचा हाताळला, अर्थात या मॅचचा हिरो ठरलाय कुशिवली टीमचा भरत. ये परत का सांगत असतील आता, कारण की ते आम्ही खोटं बोलू शकतो, परंतु आमचे इलेक्ट्रॉनिक्स आम्हाला खोटं सांगू शकत नाही. त्याचं षटक कमालीचं राहिलं होतं, मिडॉन षटक राहिलं होतं भरतचं, आणि तिथे भरत ठरलाय या मॅचचा हिरो. भरत या. त्यानंतर नवीन सामना पुन्हा एकदा मित्रांनो तुमच्या आमच्या सर्वांच्या भेटीस येऊन पोहोचला. एका साईडला टीम संजय नगर आणि त्यांच्या विरुद्ध टीम पोखरकर वाडी. मॅचला सुरुवात होईल, तसं मायक्रोफोनवरती इन्व्हाइट करूया.